नमस्कार, madhuri's किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत. आज आपण अगदी डाळीच्या पिठापासून अगदी चटपटीत अशी नाचोसची रेसिपी पाहणार आहोत. हे नाचोस तुम्ही घरीच बनवा आणि मुलांना खायला द्या, त्यांना खूप आवडतील. अगदी कुरकुरीत आणि टेस्टी होतात, कमी साहित्यात बनतात, झटपट होतात. चला तर मग आता वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी आपण एका ताटामध्ये एक वाटी बेसन पीठ घेतलं, त्याच वाटीने मोजून घेतलेलं अर्धी वाटी आपण तांदळाचं पीठ आणि साधारणतः दोन ते तीन चमचे बारीक रवा घेतला, एक चमचा जिरे टाकले. त्यानंतर त्या पिठामध्ये एक ते दोन पळी आपण तेल टाकून घेणार आहोत आणि आता चवीपुरता मीठ टाकायचं आणि संपूर्ण आपल्याला तेलामध्ये पीठ छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण याने कोमट पाणी घालून थोडं थोडं पीठ मळून घेणार आहोत. कोमट पाणी करा, थंड पाणीने मळू नका. कोमट पाण्याने केलं ना तर अगदी कुरकुरीत होतात. पीठ आपण सगळं छान मळून घेतलेलं आहे. आता दहा मिनिटं झाकून ठेवा. त्यानंतर आता दहा मिनिट झाल्यानंतर एक गोळा घ्यायचा, छान सॉफ्ट करून घ्यायचा. त्यानंतर पीठ लावून आपल्याला जसं पोळी लाटतो ना त्याच पद्धतीने लाटून घ्यायचा आहे. जेवढा बारीक करता येईल तेवढा बारीक करायचा. पीठ लावून लाटायचा म्हणजे तुकडा पडत नाही. बेसन पीठ जरा लगेचच तुकडा पडतं, त्यामुळे थोडं पीठ लावूनच लाटा. वाटलं तर तांदळाचं पीठ लावा किंवा गव्हाचं पीठ लावलं तरीसुद्धा चालेल. छान आपण एक मोठी बारीक अशी चपाती लाटून घेणार आहोत. त्यानंतर आता पाहिजे तशा आकाराची तुम्ही ही कट करू शकतात. मी समोस्यासारखी छोटी छोटी कट केलेली आहे, तुम्ही पाहिजे तर शंकरपाळ्याच्या आकाराची कट करू शकतात. खायला तर तीच चव लागते. अगदी छान असे छोटे छोटे समोसे आपण तयार करून घेणार आहोत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपण छान लांब लांब पट्ट्या कट करून घेतल्या आणि सगळ्या एकावर एक ठेवून घ्यायच्या आहेत. या पद्धतीने जर कट केल्या ना तर पटकन तयार होतात. आता आपण अशा पद्धतीने कट करून घेणार आहोत ज्या पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे, म्हणजे समोस्याचा छान असा परफेक्ट आकार येईल. आता आपण त्या सगळ्या एकात एकतून चिपकलेल्या सगळ्या काढून घेणार आहोत. बघू शकता अजिबात चिटकत नाही, लगेचच मोकळ्या होत आहेत. सगळ्या काढून घेतले की आता हे समोसे आपण कढईमध्ये कडकडीत तेलात तळून घेणार आहोत. तेल तापल्यानंतर आता यामध्ये मंद आचेवर तांबूस रंग येऊस्तर हे छोटे छोटे जे आपण समोसे तयार केलेले आहेत हे तळून घ्यायचे. याला आपण नाचोससुद्धा म्हणू शकतो. हे खायला जसे नाचोस लागतात ना त्याच पद्धतीने लागतात. ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी किंवा सकाळी टिफिनमध्ये जरी थोडेसे दिले ना तरी त्यांना खूप आवडेल. छान मस्त बघू शकतात तांबूस रंग येऊस्तर तळून घेतले, अगदी कुरकुरीत राहतात. मस्त मधल्या वेळेत खाण्यासाठी किंवा चहासोबत संध्याकाळी टी टाईममध्ये खाण्यासाठी अगदी परफेक्ट रेसिपी आहे. या पद्धतीने आता आपण सगळेच आपले छोटे बेसन पिठाचे हे समोसे तळून घेऊया. बघू शकता अगदी कुरकुरीत मस्त असे तांबूस रंगाचे तळून घेतलेले हे समोसे आपले तयार झालेले आहेत. शंकरपाळ्याचा आकार दिला तरीसुद्धा त्याच पद्धतीने होणार आणि खायला तेवढेच टेस्टी लागणार. यामध्ये आता आपण पेरी पेरी मसाला टाकून व्यवस्थित असे एकजीव करून घेणार आहोत.
या पद्धतीने जर तुम्ही ही बेसन पीठ आणि तांदळाची रेसिपी बनवली ना तर सगळे खूप आवडीने खातील, मुलांनासुद्धा खूप आवडेल. त्यांना मधल्या वेळेत खाण्यासाठी रोज काही ना काही नवीन लागतं. त्यावेळेस जर तुम्ही हे बनवले ना आणि बनवून ठेवले तर महिनाभर सहजच डब्यामध्ये टिकून राहतं. हवाबंद डब्यामध्ये महिनाभर आरामात टिकतं. मुलांना पाहिजे तेव्हा खायला द्या. अगदी कुरकुरीत होतं. तुम्हाला मी तोडूनसुद्धा दाखवते. एकदा ही नाचोची रेसिपी नक्की ट्राय करा, मुलांना खूप आवडेल.